संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागात घडलेल्या पीडितेच्या वृत्ताची दखल घेत विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर Neelam Gorhe यांनी सदर प्रकरणात तातडीनं कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. तालुक्यातील पठार भागातील एका गावात इयत्ता दहावीमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीचे हात आणि तोंड बांधून एका नराधमाने चार मित्रांच्या मदतीनं तिच्यावरती दोन वेळा पाशवी अत्याचार केला होता. याबाबत त्या पीडितेनं घरी जाऊन तिच्या आईला याबाबत घडलेली हकीकत सांगून या घटनेचा मानसिक धक्का बसल्यानं विष प्राशन करून जीवन संपवलं. याबाबत तिच्या आईनं रविवारी रात्री उशिरा घारगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार बाललैंगिक अत्याचारासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून त्या पाचही जणांना अटक केली. घडलेला प्रकार हा अत्यंत निंदनीय आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी आणि गुन्हा दाखल करण्यास झालेल्या विलंबनाबाबत तात्काळ अहवाल सादर करावा, असं महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर Neelam Gorhe यांनी संगमनेर पोलीस उपअधीक्षक यांना निर्देश दिले. तसेच आरोपीला जामीन मिळू नये यासाठी आवश्यक ते प्रयत्न करण्यात यावेत. यामध्ये चौकशी अधिकारी म्हणून महिला पोलीस अधिकारी नेमावी, सर्व पुरावे मिळावेत व लवकरात लवकर चार्जशीट कोर्टामध्ये दाखल करावी. पीडित अल्पवयीन मुलीच्या पालकांचे समुपदेशन करण्यात यावे. सदर आरोपींकडून मुलीच्या पालकांवर वारंवार दबाव आणला जातोय, त्यामुळे तिच्या पालकांना त्यांना सर्वतोपरी सहकार्य करावे तसेच वेळप्रसंगी संरक्षण देण्यात यावे. या केससाठी सक्षम सरकारी वकील देण्यात यावा, असे उपसभापती डॉक्टर Neelam Gorhe यांनी संबंधित पोलीस अधीक्षकांना निर्देश दिले आहेत. सदर घटनेबाबत केलेल्या कारवाईचा अहवाल तत्काळ उपसभापती कार्यालयात सादर करावा, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. दरम्यान या गंभीर घटनेचे पडसाद तालुक्यासह राज्यात उमटले असून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. या पार्श्वभूमीवर डॉक्टर Neelam Gorhe यांनी तातडीनं लक्ष घालून संगमनेरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधला असून तपासाबाबत कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
नगर जिल्ह्यातील संगमनेर परिसरामध्ये एका शालेय विद्यार्थिनीवरती भीषण अशा अत्याचाराची घटना एकोणतीस फेब्रुवारीला घडलेली होती. त्याच्यानंतर आपल्याला समाज खूप त्रास देईल या भीतीतून तिने आत्महत्या केलेली होती. परंतु काल त्या घटनेला वाचा फुटली आणि तिच्यावरती बलात्कार करून त्या सगळ्या गोष्टीच्या मध्ये त्याचे साथीदार असणारे गुन्हेगाराचे व्यक्ती हे देखील सापडले आणि पोलिसांनी त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. अनेक वर्षांपासून मी बघते की शाळेत जाणाऱ्या मुलींना वेगवेगळ्या प्रकारने भीती दाखवून किंवा फूस लावून त्यांच्यावरती अत्याचार करण्याचा घटना घडतायत. नुकतीच मी नाशिक जिल्हा नाशिकला सगळ्या उत्तर महाराष्ट्रातल्या एस पीने बोलवून घेतलं होतं आणि दोषसिद्धीचं प्रमाण वाढवण्यासाठी बैठक केली होती.
काल डीवायएसपी श्री सोमनाथ वाकचौरे यांच्याशी माझी तपशीलवार चर्चा झाली आहे. या घटनेमध्ये चार्जशीट योग्य पद्धतीने लवकर सादर व्हावं आणि कडक कारवाई आरोपींवर झाली पाहिजे, किंबहुना अशा घटना घडू नयेत म्हणून मुलींच्यासाठी शालेय शिक्षण विभागाने जो कार्यक्रम हाती घेतलाय त्याचा सुद्धा उपयोग ठिकठिकाणी झाला पाहिजे असं माझं मी व्यक्त मत व्यक्त केलेलं आहे आणि ताबडतोबच ते निर्देश होम डीवायएसपींनी स्वीकारलेले आहेत.
पृथ्वी आणि पाणी ठेवा साफ, नाहीतर पुढची पिढी तुम्हाला करणार नाही माफ. जल है तो कल है. Nagar Sangharsh news आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.